नमस्कार, मी उज्ज्वला, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. श्रावणी सोमवारची आपण प्रत्येक सोमवारी उपवास सोडण्यासाठी मराठमोळी सात्विक कांदा लसूण न घातलेली थाळी बघत असतो. ह्या तिसऱ्या सोमवारी आपण अगदी कमी वेळेत झटपट अशी सात्विक आणि खायलाही एकदम चविष्ट अशी थाळी इथे बघणार आहे. अनेकदा काय होतं, जेव्हा श्रावणी सोमवारचे उपवास असतात तेव्हा कांदा लसूण खाल्ला जात नाही. अशा वेळेस आपल्याला उपवास सोडायला काय बनवायचं हा एक प्रश्न असतो. तर हा प्रश्न सुटणार आहे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी घेतलेले जे आपले घेवडे असतात, ज्यालाच आपण राजमा म्हणतो, तो राजमा मी इथे सकाळी भिजत घातला होता. अगदी दोन तीन तास पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये भिजत घातला तरी तो चांगला भिजतो. मीठ घालून आपल्याला राजमा शिजायला लावायचा. तोपर्यंत इथे वाटण करून घेऊ. आता इथे आपण कांदा लसूण वापरत नाही आहे, त्यामुळे धने, जिरे, बडीशेप, पांढरा तीळ घेतलेले आहे, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर इथे घेतलेली आहे. तर हा मसाला आपल्याला चांगला भाजून घ्यायचा. सुरुवातीला तेल घालून आपल्याला खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत भाजायचं आणि नंतर आपल्याला धने, जिरे, बडीशेप घेतले असेल ते घालायचं आणि आलं मी यामध्ये थोडंसं घालून घेतलेलं आहे. नंतर टोमॅटो घालायचं, मिरच्या, आलं आणि कोथिंबीर, एक अर्धा चमचाभर मीठ घालून मसाला चांगला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मसाला परतून घेतलेला आहे. नंतर ना गार करायला ठेवायचा आणि गार झाला की लगेच आपल्याला तो थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं आपल्याला हे इथे वाटण घ्यायचं आहे. तर आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. कोथिंबीर घातल्यामुळे थोडासा हिरवा कलर आपल्या वाटणाला आलेला आहे. इकडे राजमासुद्धा आपला चांगला शिजला गेलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मऊसूद असा राजमा शिजला गेलेला आहे. कढईमध्ये आता पळीभर तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जिरी, मोहरी, हळद, लाल तिखट घालून केलेलं वाटण घालायचं आणि नंतर धने पावडर घाला. कांदा लसूण अजिबात घालू नका. कधी कधी काय होतं, आपण चुकून कांदा लसूण घालत असतो. ज्या मसाल्यामध्ये कांदा लसणाचा वापर नाही असे मसाले तुम्ही वापरू शकता जे तुमच्याकडे आहे ते. नंतर थोडंसं कोमट पाणी घालून चांगला हलवून घ्यायचं आणि मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. परत एकदा झाकण ठेवून दोन तीन मिनटं मी इथे वाफेवरती शिजवून घेणार. ते बघू शकता छान कलर आलेला आहे. मसाल्याला चांगला असं तेल सुटलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला शिजून घेतलेला राजमा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. आता आपण चपातीसाठी सुद्धा बनव बनवतोय आणि भाताबरोबर खाण्यासाठी सुद्धा आपण हा रस्सा वापरणार आहे, त्यामुळे मी थोडंसं याला पातळ केलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ घालून एक उकळी काढून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला दहा मिनटं असंच बारीक गॅसवरती उकळता ठेवू शकता. तर बघू शकता छान अशी राजम्याची पातळ रस्सा भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. आता सुकी भाजी आपण पातळ भाजी केली तरी एक सुकी भाजी नेहमी आपल्या जेवणामध्ये असते. तर आपण इथे भरली मसाला भेंडी बनवून घेतोय. तर भेंडी स्वच्छ धुवून कोरडी करून मग अशी मी उभी मध्ये एक काप देऊन अशी जरासं मोठी चिरलेली. नंतर ना इथे आपल्याला मसाले घ्यायचे, कोथिंबीर घ्यायची, हळद हिंग घ्यायचा आहे. आता यामध्ये सुद्धा तेच मसाले मी घातलेले ज्यामध्ये कांदा लसणाचा वापर केलेला नाही आहे, असे मसाले मी इथे घेतलेले आहे. आणि ओल्या खोबऱ्याचा किस मी इथे घेतलेला आहे आणि एक छोटी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि मीठ आपल्याला घेऊन हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. आणि नंतर ना आपण जी भेंडी चिरून घेतलेली आहे त्या भेंडीमध्ये असा मधी बरोबर मध्यभागी असा दाबून हा मसाला आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, दाबून भरल्यामुळे काय होतं, मसाला भेंडीतून बाहेर पडत नाही आणि व्यवस्थित तो भेंडीमध्येच मुरला जातो. तर या पद्धतीने आपण इथे बाकीच्या सगळ्या भेंड्यांमध्ये मसाला इथे भरून घेणार आहे. तर मसाला इथे आपला भरून तयार झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. आणि थोडासा आपला मसाला जो आहे ना तो शिल्लक राहिलेला आहे. आता ही भें मसाला भेंडी करताना थोडंसं तेल आपल्याला इथे जास्त वापरायचं आहे, कारण आपल्याला फक्त भेंडी झाकण न ठेवता तेलामध्ये शिजून घ्यायचे. आता यामध्ये बाकीचं काही घालायचं नाही, फक्त आपल्याला यामध्ये जिरी, मोहरी, हिंग आपल्याला घालून घ्यायचं आहे. बाकीचं आपल्याला मसाले वगैरे यामध्ये अजिबात घालायचं नाही आहे. आणि जी भेंडी आपण भरून घेतलेली आहे मसाला तो घालायचा आहे आणि गॅस बारीक करून आपल्याला बारीक गॅसवरती भेंडी साधारणतः दहा मिनटं एवढा वेळ आपल्याला बारीक गॅसवरती भेंडी शिजवून घ्यायची. आता इथे तुमच्या लक्षात आलं असेल मी झाकण वगैरे अजिबात ठेवलेलं नाही. भेंडीच्या भाजी बनवताना झाकण ठेवलं तर भेंडीचा कलर पण बदलतो आणि भेंडी चिकटसुद्धा होते. त्यामुळे शक्यतो भेंडीची भाजी बनवताना तुम्ही झाकण जर नाही ठेवलं तर भेंडीचा कलर असा हिरवागार राहतो आणि भेंडी चिकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात चिकट झालेली नाही आहे, कलर बदललेला नाही आहे, छान मोकळी अशी आपली मसाला भेंडी बनवून तयार झालेली आहे. आता श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये ओल्या नारळाचं खूप सारे पदार्थ बनवले जातात. तर आजच्या आपल्या जी थाळी मी बनवलेली आहे त्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये मी इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेले, स्वच्छ चार पाच पाण्याने आपल्याला चोळून धुवून घ्यायचं, पाणी निथळून घ्यायचं. नंतर आपल्याला कढईमध्ये दोन चमचे तूप घालायचे, दोन तीन लवंगा घालायच्या आहे, दोन तीन विलायची घालायची आहे, अगदी दोन एक तुकडे छोटे छोटे आपल्याला दालचिनी घालायची आणि काजू बदाम मनुके घालून तुपामध्ये भाजून घ्यायचं. एक वाटी मी इथे खवलेला ओला नारळ घेतलेला आहे, पाठीमागचा काळा भाग काढून घ्यायचा, म्हणजे काळपट असा भात आपला दिसत नाही. तो सुद्धा खवलेला नारळ जो आहे तो सुद्धा तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा. नंतर ना तांदूळ घालून तांदूळसुद्धा तुपामध्ये चांगलं परतून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, भात जो आहे ना तो मोकळा सुटसुटीत होतो, चिवट अजिबात होत नाही. कारण ओलं खोबरं घातलं तर थोडासा भात चिवट होण्याची शक्यता असते, पण जर तुम्ही तुपात चांगला परतून घेतला तर होणार नाही. आता एका वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी घालायचे, थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडंसं लिंबू पिळून घालायचं. लिंबामुळे काय होतं, भात चिकट अजिबात होत नाही, मोकळा सुटसुटीत होतो. आणि दहा मिनटं भात आपल्याला वाफेवरती शिजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असा मोकळा सुटसुटीत भात आपला शिजला गेलेला आहे. आता गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता गूळ किती घालायचा आहे तर तुम्हाला भात किती गोड पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये गुळाचं प्रमाण ठरवू शकता, कमी जास्तही करू शकता किंवा जेवढं तांदूळ घेतलं आहे तेवढंच तुम्ही गूळसुद्धा यामध्ये घालू शकता. आणि थोडासा मी वरनं फूड कलर घालून घेतलेला आहे येल्लो कलरचा. तुमच्याकडे कलर नसेल तर तुम्ही थोडीशी हळद यामध्ये दुधामध्ये मिक्स करून घालू शकता किंवा केसर असेल तर केसर तुम्ही दुधामध्ये भिजत ठेवून ते तुम्ही घालू शकता. व्यवस्थित आपण घालून घेतलं गूळ आणि फूड कलर घालून घ्यायचं आणि पाच एक मिनटं परत झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची. वाफ काढून घेतली की यामध्ये हलवायचं. इथे गॅस बंद केलेला आहे आणि बंद केल्याच्या नंतर ना परत मी थोडासा वेळ झाकून ठेवलं होतं, ज्यामुळे काय होतं भात व्यवस्थित मुरला जातो आणि मग भात चिकट अजिबात होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता भले तो रसरशीत वाटत असेल तरी एकदम मऊसूद आणि मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर थाळी बनवायचे साधा भात मी आपण जसं नेहमी कुकरला लावतो तसंच मी लावून घेतलेला आहे. चपाती आपण नेहमी जशी बनवतो अगदी तशीच मी इथे बनवून घेतलेली आहे. त्यामुळे मी सफेद भाताचे आणि चपातीचा व्हिडिओ यामध्ये दाखवलेला नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, मग बघणारी लोकंसुद्धा कंटाळतात. तर इथे या पद्धतीने आपण थाळीमध्ये जेवढे बनवले होते पदार्थ तेवढे सगळे ठेवून घेतलेले. एकदम साधी सोपी आहे आणि जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर नक्कीच ही थाळी बघून तुम्ही इथे बनवण्याचा प्रयत्न.